मित्रांनो, मला एका महत्त्वाच्या आणि बऱ्याच वर्षापासून अवघड वाटणाऱ्या प्रश्नाचं उत्तर काल अखेर मिळालं. तुम्हा आम्हा सर्वांचे आणि अवघ्या महाराष्ट्राचे लाडके बाबूजी अर्थात Sudhir Phadke यांचं गायन, यांचं संगीत इतकं भावस्पर्शी का होतं, इतकं थेट हृदयाला कसं बरं जाऊन भिडायचं, याचं उत्तर मला अखेर काल मिळालं, जे स्वतः बाबूजींनीच दिलं. होय, Swargandharva Sudhir Phadke या त्यांच्या काल प्रदर्शित झालेल्या बायोपिक अर्थात जीवनपटात. ऐंशीच्या दशकात दूरदर्शनवर त्यांची मुलाखत घेत असताना मुलाखतकाराने विचारलेल्या या प्रश्नाच्या उत्तरात बाबूजी म्हणतात, पदोपदी सोसलेल्या जाणीवेतून ती आर्द्रता माझ्या स्वरात उतरते आणि जे माझ्या मनाला भावतं ते माझ्या संगीतातून, माझ्या गळ्यातून उतरतं. आता उत्तर मिळालं, पण पदोपदी सोसलेल्या त्या जाणीवा कोणत्या आणि बाबूजींना नेमकं काय भावत होतं याचा शोध हा जीवनपट लावतो का? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे हो, लावतो. नुसताच शोध लावत नाही, तर अलगद तुमच्या डोळ्यातून अश्रूंना वाटही मोकळी करून देतो. कसं ते सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे काल महाराष्ट्र दिनाच्या शुभमुहूर्तावर प्रदर्शित झालेला सिनेमा स्वरगंधर्व सुधीर फडकेचा. बोलूयात तर मग मित्रांनो, चित्रपट काल पाहूनही समीक्षा आज पोस्ट करतोय. एक दिवस उशीर झाल्याबद्दल क्षमस्व, पण काय करणार, एकाच दिवशी दोन मराठी सिनेमे प्रदर्शित झाल्याने आणि वेळेचे गणित जुळून न आल्याने काल फक्त नाच ग घुमाचाच रिव्ह्यू मी देऊ शकलो. असो, वळूयात बाबूजींकडे. मित्रांनो, खरं सांगायचं झाल्यास बाबूजींच्या या बायोपिकची तब्बल दोन तास पन्नास मिनिटांची लांबी असल्याचं बघून मला थोडंसं दडपण आलं होतं. म्हणजे बाबूजींचा त्र्याऐंशी वर्षांचा जीवन प्रवास आणि इतकं अफाट कार्य दाखवायचं म्हटल्यावर खरं तर दोन भागात सिनेमा यायला हवा हे जाणून होतं, पण एकाच सिनेमात इतका मोठा कालखंड तोही व्यवस्थित कसा कव्हर करता येईल याची चिंता मला जास्त होती. पण ती ही चिंता दिग्दर्शक योगेश देशपांडे यांनी फोल ठरवली, त्याबद्दल त्यांचे सुरुवातीलाच आभार. बाबूजींचा जीवनप्रसा जीवनप्रवास इतक्या मोजक्या वेळेत दाखवणं हे कार्य एखादा शिवधनुष्य पेलण्या इतकं अवघड आहे. पण मित्रांनो, नवख्या योगेश देशपांडे यांनी ते लीलया पेलले आहे. दिग्दर्शनासोबतच कथा पटकथा सुद्धा त्यांचीच आहे.
कायदे पंडित वडिलांच्या पोटी जन्मलेल्या रामला, हो बाबूजींचं खरं नाव राम, नंतर सुधीर कसं झालं तेही दाखवलंय सिनेमात. तर अवघ्या सात वर्षाच्या रामला लहानपणापासूनच संगीताची, गायनाची आवड कशी निर्माण झाली, वामनराव पाध्ये यांना गुरुस्थानी ठेवून त्यांनी संगीताची आराधना कशी सुरू झाली सुरू केली, इथपासून कथेची सुरुवात होते. बाबूजी ज्यांना अगदी दैवत मानायचे अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जीवनपट जनतेच्या पैशातून साकारायचं जे त्यांचं स्वप्न होतं हे त्यांनी कसं पूर्ण केलं यावर प्रकाश टाकत या कथेची समाप्ती होते. बाबूजींच्या भूमिकेत आहेत सुनील बर्वे आणि त्यांच्या पत्नी ललिताबाईंच्या भूमिकेत आहे मृण्मयी देशपांडे. बाबूजींच्या तरुणपणीच्या भूमिकेत चमकला आहे आदिश वैद्य हा फ्रेश चेहरा. गदी माडगुळकर झालेत सागर तळाशीकर. राजा परांजपे साकारलेत मिलिंद फाटक यांनी. आशा भोसले झाली आहे अपूर्वा मोडक. माणिक वर्मा झाली आहे सुखदा खांडकेकर. स्वातंत्र्यवीर सावरकर साकारले आहेत धीरेश जोशी, तर डॉक्टर हेडगेवारांच्या भूमिकेत आहेत शरद पोंक्षे. मित्रांनो, मध्यंतरापर्यंत चित्रपटाची पटकथा काहीशी कासवाच्या गतीने पुढे सरकत जाते. यात मुख्यतः बाबूजींना सुरुवातीच्या काळात करावा लागलेला जीवघेणा संघर्ष दाखवलाय. आता जीवघेणा यासाठी की या काळात बाबूजी इतके निराश झाले होते की त्यांना त्यांनी दोन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. पटकथेचा हा भाग काहीसा रेंगाळला आहे. म्हणजे जे रसिक बाबूजींचे निस्सीम चाहते किंवा भक्त आहेत त्यांना हा रेंगाळलेला भाग तितका काही कंटाळवाणा नाही होणार, पण जी आजची पिढी आहे त्यांना मात्र इथं थोडंसं बोर होऊ शकतं. कथेचा हा भाग असा आहे की या दरम्यानच्या बाबूजींच्या आयुष्यातील घटनाक्रमाला पटकथाकाराने त्यांच्या निवडक अशा अप्रतिम गाण्यांशी रिलेट केलं आहे. हे रिलेट करणं इतकं भावपूर्ण आहे की ते बघताना अलगद आपल्या डोळ्यात अश्रू येऊन ठेपतात. पण हा भाग सोडला तर मध्यंतरानंतर मात्र चित्रपट तुफान गती घेतो. योगेश देशपांडे यांनी कथा सांगताना बाबूजींबद्दल माहिती नसलेल्या अशा अनेक गोष्टींवर ठळकपणे प्रकाश टाकलाय. उदाहरणार्थ त्यांना सुधीर हे नाव आणि बाबूजी हे आदराचं बिरुद कसं मिळालं, तरुणाईत असताना बाबूजींवर आत्महत्या करण्याचा आत्महत्येचा प्रयत्न करण्याइतकी वाईट वेळ का आणि कशी आली, गायक आणि संगीतकार म्हणून बाबूजींना पहिली संधी कशी मिळाली, मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा बाबूजी कसे कार्यरत होते, बाबूजींच्या लग्नात आलेला आणि मंगलाष्टके म्हटलेला एक मोठा हिंदी गायक कोणता होता, गदिमासोबत बाबूजींचे कसे मैत्रीपूर्ण संबंध होते आणि या मैत्रीतून पुढे गीत रामायणाचा जन्म कसा झाला आणि पहिल्या गाण्याच्या गीत रामायणाच्या पहिल्या गाण्याच्या रेकॉर्डिंग प्रसंगी त्या रात्री काय झालं होतं, काय होता तो प्रसंग, बाबूजींना त्यांच्या कठीण काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने कशी मदत केली, दादरा नगर हवेलीच्या सशस्त्र क्रांतीत बाबूजींचा कसा सहभाग होता, सावरकरांना बाबूजी कसे पूजित आणि त्यांच्या बायोपिकसाठी त्यांना अखेरच्या दिवसात किती खस्ता खाव्या लागल्या, अशा अनेक घटनांना योगेश देशपांडे यांनी मोठ्या रंजकतेने समोर आणले आहे. बाबूजी आपला जीवन प्रवास अर्धांगिनी ललिता आणि दूरदर्शनचे मुलाखतकार यांना सांगत आहेत, अशा पद्धतीने हा सर्व फ्लॅशबॅक दाखवला आहे. मित्रांनो, मला या बायोपिकमध्ये योगेश देशपांडे यांनी केलेली सर्वात सुंदर गोष्ट कोणती असे जर तुम्ही विचाराल तर त्याचे उत्तर आहे बाबूजींची सर्व जुनी गाणी पुन्हा रिक्रिएट न करता आहे तशीच ओरिजिनल गाणी जशीच्या तशी वापरणे. यामुळे एक एक गाणं ऐकताना असा काही नॉस्टॅल्जिक फील येतो की विचारू नका. या गाण्यांची संख्यासुद्धा तब्बल सत्तावीस आहे. असं वाटतं जणू बाबूजी परत एक वार समोर येऊन आपल्यासाठी पुन्हा एकदा ती गीते गात आहेत, संगीत देत आहेत. त्यामुळे काही प्रसंगात तर अक्षरशः अंगावर काटा येतो. खास करून गीत रामायणाच्या निर्मितीचे प्रसंग तर अंगावर रोमांच आणि शहारे आणणारे आहेत. थोडक्यात कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन या चारही बाबतीत योगेश देशपांडे यांनी मैदान मारलं आहे असं म्हणावं लागेल. अभिनयाच्या बाबतीत बाबूजींच्या भूमिकेत सुनील बर्वेने अप्रतिम काम केलंय. बाबूजींच्या व्यक्तिमत्वाप्रमाणेच म्हणजे शांत, संयमी आणि सात्विक असा अभिनय सुनील यांनी केला. तरुण बाबूजींच्या भूमिकेत आदिश वैद्यचे काम सुद्धा छान झालं आहे. सुनील बर्वेच्या नंतर किंवा मी म्हणेन त्याहीपेक्षा जास्त भूमिकेत एकदम फिट बसलेला सिनेमातील कलाकार आहे सागर तळाशीकर. अक्षरशः गदिमा समोर उभे राहून बोलत आहेत इतकी सागर याची शरीरयष्टी, त्याची देहबोली, त्याचे मॅनरिझम आणि त्याचा अप्रतिम अभिनय यामुळे गदिमाच पुन्हा अवतरले असा फील येतो. बाबूजींच्या पत्नीच्या म्हणजे ललिताबाईंच्या भूमिकेत मृण्मयी देशपांडेने सुद्धा कमाल केली आहे. इतर कलाकारात मिलिंद फाटक यांनी साकारलेले राजा परांजपे आणि शरद पोंक्षे यांनी साकारलेले डॉक्टर हेडगेवार हे सुद्धा लक्षात राहतात. पिरियड फिल्म आहे आणि बायोपिक आहे आणि हे असल्याने एक एवढा मोठा कालखंड जो समोर आणण्यासाठी चित्रपटाच्या तांत्रिक विभागाच्या टीमने घेतलेली मेहनत ही सुद्धा काबिले तारीफ आहे. यात महेश आणे आणि सौमित्र यज्ञोपवीत यांची सिनेमॅटोग्राफी, सौरभ कापडे यांचा मेकअप, सचिन लोवलेकर यांचे कॉस्ट्युम्स आणि महेश कोरे यांचे कला दिग्दर्शन यांचं कौतुक खरंच करावं लागेल. चित्रपटाला बाबूजींचे सुपुत्र म्हणजे श्रीधरजी फडके यांचे पार्श्वसंगीत आहे, जे की खूप परिणामकारक आहे. संकलनात मात्र काही ठिकाणी अजून कात्री लावता आली असती असं मला वाटलं. तर मित्रांनो, एकंदरीत असा आहे बाबूजींचा बायोपिक. बघावा का? तर मी म्हणेन हा काय प्रश्न झाला, नक्की बघावा. चित्रपटगृहात चित्रपटगृहात जाऊनच बघावा का? तर मी म्हणेन हो, कारण ती एक प्रकारे बाबूजींना वाहिलेली आदरांजली ठरेल. अगदीच जमलेच नाही तर जेव्हा केव्हा ओ टी टीवर येईल तेव्हा तरी ही कलाकृती अजिबात सोडू नये. आउट ऑफ फाईव्ह मी या कलाकृतीला देईल चार स्टार. Must watch. मित्रांनो, तुम्हाला आमचा Swargandharva Sudhir Phadke सिनेमाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.